पुण्यात आता पावसानं उघडीप दिल्यामुळं छान ऊन पडलेलं आहे, पण नदीला आलेला पूर अजूनही तसाच आहे. आपण बघतो ही सगळी नदी, मुठा नदी दुथडी वाहते. सध्या खडकवासला धरणातनं जवळपास 40,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्याच्यामुळं तिकडं एकता नगरीत तर पाणी भरलं भरलंच आहे, पण इकडं पुलाची वाडी आहे डेक्कन परिसरातली, तिकडेही पूर्ण पाणी भरलेलं आहे. आपण बघू शकतो हे सगळे जे पत्र्याच्या खोल्या झोपड्या दोन दोन मजली तीन तीन, ह्या सगळ्या पाण्या जवळपास 65 घरं आहेत ही, त्यातली 30-40 घरं म्हणजे किमान 35-40 घरं पाण्याखाली गेली. हा जो नाला आहे बघा, इथून पाणी कसं घुसतं घरात, हा नाला बॅकवॉटरने इकडं ह्या सगळ्या पुलाच्या वाडीत पाणी घुसतं. म्हणजे साधारण 35,000 क्युसेकच्या पुढं पाणी सुटलं की हे पाणी बॅक मारून असं हे आणि बघा अन्नाची नासाडी कशी होते. म्हणजे तिकडे एकता नगरीतलं सगळंच सर्वच जण कव्हर करतात, पण इकडं पुलाची वाडी सगळी गोरगरिबांची वस्ती आहे. खाली या फुगेवाल्यांचे दुकानं सगळी वाहून गेलेली आहेत. आणि भाकरी म्हणजे बघा किती भयानक अवस्था आहे, म्हणजे पाहतही नाही ती सगळी. मग पूर आला तर काय होतं, मग लोक इकडे बघा पुणेकर पूर बघण्यासाठी, मोठा नदीचा पूर बघण्यासाठी नेहमी आवर्जून ह्या झेडब्रिजवर येतात, सगळे फोटो काढतात, सेल्फी काढतात. पण त्या झेडब्रिज क्रॉस करून इकडे पुलाची वाडी बघतो आपण, काय अवस्था आहे, सगळं पुलाच्या वाडीत पुराचं पाणी घुसलेलं आहे. काका, कधी आलं पाणी रात्री?
रात्री 8 वाजता पाणी आले.
किती घरं पाण्याखाली गेले?
आता 40 एक घरं पाण्यात आहेत.
कुठं हलवलंय सगळ्यांनी?
काय नाही, जे ते आम्ही आपल्या गाडीवर रोडवर बसलेलो आहे.
आता हे असेच आम्ही बाहेर आहे, गाड्या रोडवर बसतो.
कुठं काय व्यवस्था केली की नाही प्रशासनाने?
त्याला प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे आपल्या शाळेमध्ये, आपल्या प्रशालामध्ये त्यांनी व्यवस्था केलेली आहे. पण आता कसं आहे, लोक आता थोडंफार अजून काय म्हणजे पाणी अजून एवढं आलं नाही, थोडंफार आहे, पण अजून वाढण्याची शक्यता आहे पाणी ते म्हणतात. त्यामुळं कसं आहे, आम्हाला कुठे जाता येत नाही.
पण हे दरवर्षी होतं ना, मग पुनर्वसन का होत नाही?
हे वर्षानुवर्ष आम्हाला हा त्रास आहे.
दरवर्षी होतं पुनर्वसन. आता काय सांगायचं, आता शासन काय लक्ष देतं की नाही, म्हणजे कसं आहे आपल्याला पुढच्या गोष्टी आपल्याला माहीत नाही काय,
शासन लक्ष देत नाही. हे नगरसेवक वगैरे करतात मदत.
एक जण बोल.
आहे की नाही. हां, आता त्यांनी खरं त्यांनी ते मनावर घ्यायला पाहिजे ना गोष्टी, आहे की नाही, की बाबा आता हे फार खूप खूप जुन्या
हे कधीपासून पाणी घुसतं तुमच्या पुलाच्या वाडीत?
जवळजवळ आता आमचं वय आता 50 आहे, 50 वयापासून पाणी चालू आहे.
गोष्टी आहे. आम्ही हा कारभार नेहमी बघत असतो.
एक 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 जण बोल.
दरवर्षी पाणी येतं, दरवर्षी नुकसान होतं. शासन कधी कधी काहीतरी करतं खर्च आम्हाला, ऐन टायमाला देत पण नाही.
आता राहायची व्यवस्था काय केली का कुठं?
केली होती त्यांनी आपटे जाहीर, पण आता लोक काय आहे, जे ते आपल्या आपल्या कोण सोयीनुसार म्हणजे कसं
सोयीनुसार बघतोय. जेवणाची काय व्यवस्था केली का काय कोणी
हा, केली होती जेवणाची पण केली होती
केलं. हां, आमच्या नगरसेवकांनी केली होती.
कोणी केले?
नगरसेवकांनी आपल्या केली होती जेवणाची व्यवस्था, दत्ताभाऊ खाडे यांनी केली होती.
दत्ता भाऊ ठाणे.
हां, आपल्या इथे सुकांत हॉटेलमधनं आपल्या त्यांनी आहे ना खिचडी भात दिला होता.
पण हे सगळं पालिकेने अनाऊन्स केलं होतं, मग लोक वेळेत का नाही बाहेर पडले सगळे?
वेळेत म्हणजे आता जे ते आवरायला पाहिजे ना आता, आहे की नाही. पालिकेने अनाऊन्स केलं तर बरोबर आहे, पण ते घरातला सामान सगळं एवढं आवरायला पाहिजे ना, वर ठेवा, इकडे करा तिकडे करा, आहे की नाही.
म्हणजे बघा, ही जी समोरची पुलाची वाडी आहे ना, इकडं दरवर्षी असंच विसर्ग वाढला की साधारण 35-40च्या पुढं विसर्ग वाढला की इकडं हे पाणी घुसतं आणि आजूबाजूची फुग्याची दुकानं आहे.
हे इतर जे किरकोळ तिकर जर काय दुकानदार आहेत त्यांचंही नुकसान होतं. हे बघा, म्हणजे किती वाईट आहे. म्हणजे हे भाकरी आहेत, अन्नाचं म्हणजे अन्न आहे, अन्न हे सगळं असं पाणी वाहतं. मी घरातलं भाकरी, हे बघ लोकांनी समोर गाद्या वगैरे जे घरातलं साहित्य ना खालच्या खोलीतलं इथं वर माळ्यावर आणून ठेवलेले. प्रत्येक खोलीतली हीच अवस्था आहे. साधारण 30-40 खोल्या सगळ्या पाण्याखाली भरलेल्या आहेत. आणि साधारण आता मला नाही वाटत 1-2 दिवस हे पाणी हलेल, कारण विसर्ग काही कमी व्हायची सध्या तर काही चान्सेस नाही. पण हे किरकोळ दुकानदाराचं यांचाही प्रश्न, काय क्या नुकसान हुआ तुम्हाला, क्या नुकसान क्या हुआ?
आमच्या घरात पाणी शिरलंय, पर आता सगळं सामान आमचं गेलेलं आहे. परंतु आता त्यांचं काय नियोजन आहे तोपर्यंत आम्हाला थांबून बघावंच लागेल. सध्या तर आम्ही बसस्टॉपमध्ये थांबलो आहे. सगळं बसस्टॉपसुद्धा वल्लं आहे, आम्हाला बसायलासुद्धा जागा नाही आहे किंवा जेवणसुद्धा करायला जागा नाही. एवढंच आमचं सांगण्याचा विचार आहे.
काय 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 कशाची विक्री करता तुम्ही इकडे?
आता आमचं जे आहे ते आम्ही फुगे वगैरे विकून खातो, खेळणी वगैरे, परंतु आतमध्ये तिकडं पलीकडं नदीच्या सगळं पाण्यातच.
हे सगळं सामान कुठे कोणा पाण्याखाली गेलं? मग प्रशासनाने आवाहन केलं की अनाउन्समेंट होते, का नाही काढलं वेळेत?
आव्हान केलं होतं, परंतु त्यांनी एवढं पाणी सोडणारे म्हणून हे नाही सांगितलं. ते फक्त एवढं म्हणले की पाणी विसर्ग करणारे जेवढे आहे तेवढं तुमचं वैयक्तिक सामान काढून घ्या म्हणून एवढं सांगितलं. 15 ते 20 मिनिटामध्ये आमचं चुलीत पाणी घुसलंय. चुली.
म्हणजे बघा, हे सगळे हातावर पोट असलेली मंडळी आहेत, यांची किरकोळ कारकोळ वस्तूचे सगळे दुकानं आहेत. काय काय नुकसान झालं काका इकडं?
काय काय म्हणजे आता दरवर्षी पाणी येतं, 50 वर्ष आलं आम्ही इथले रहिवासी आहोत. दरवर्षी पाणी येतं. सगळ्यात जास्त पाणी म्हणजे एक 7-8 वर्षांसारखं येतं. जे ते नियोजन चुकलं सरकारचं तर पाणी मग सगळ्या घरामध्ये शिरतं. मग त्याच्यामध्ये एवढं मोठं नुकसान म्हणजे हातून धान्य, कपडे सगळे सगळं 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 सोडून द्यावं लागतं. सगळा चिखल होतो.
पर्याय नाही.
ह्या पाण्यामध्ये चिखल असतो, त्या पाण्यामध्ये चिखल असल्यामुळं सगळं काय काढता येतं सगळं फेकून द्यावं लागतं.
नुकसान भरपाई मिळते का नाही कधी?
नुकसान भरपाई काय द्यावं? 10,000 रुपये आम्ही मागचे 25,000 द्या म्हणलो होतो. आम्ही निदर्शनं केली होती मुख्यमंत्र्यांविरुद्ध. 200 महिला इथल्या सहभागी झाल्या होत्या. आमची इच्छा आता एक एवढी इच्छा आहे की ह्या जागेमध्ये आम्हाला जागेवर घर बांधून द्यावे.
पण इथं तर पूर येतो, मग कसं घर बांधून देणार?
नाही नाही, पुरेसे घरी इथपर्यंत पूर येतो ना, पुरेसा अलीकडे हे जे पाणी आहे ना इथपर्यंत पुरेसं आहे, त्याच्या पुढं नाही पुरेसा. मग त्यात 8, 9, 10 मधली इमारत होऊ शकते ना.
पुनर्वसन इथंच व्हावं अशी तुमची इच्छा.
पुनर्वसन इथं व्हावं आमची सगळ्या नागरिकांची इच्छा आहे.
शिक्षण बिक्षण सगळे.
तसे आम्ही प्रयत्न चालू केलेले आहेत. इथल्या मालकांशी भेटलेले, बिल्डरशी भेटलेले.
मी जागा कोणाची, खोल्या कोणाच्या, राहतोय कोण?
जागा शिरोळ्यांच्या मालकींची आहे. या शिरोळे 7-8 शिरोळे कुटुंब आहेत त्यांच्या मालकीची आहेत. मी शिरोळ्यांशी बोललेलो आहे, 2-3 शिरोळ्यांशी.
आणि खोल्या कोणाचे भाड्याने तिसऱ्याला?
आता 50 वर्ष आम्ही इथं जातोय ना. आता ॲक्च्युली तसं शिरोळ्यांचं पण काय आहे, पण आम्हीच रहिवासी ना 50 वर्ष आली, पण आम्ही पूर्ण रेषेच्या आतमध्ये आहे ना. आणि आम्ही सर्वांना घेऊन आम्ही इथं स्कीम करावी अशी इच्छा आहे सगळ्यांची, आणि सगळ्यांना इथे खोली होऊन जाईल, इमारत होऊन जाईल पुढं, अशी आमची इच्छा आहे.
म्हणजे बघा, पुण्यातला हा मेन अगदी प्राईम लोकेशन ज्याला आपण म्हणतो डेक्कन परिसर आहे. ह्या डेक्कन परिसरातलं किती विरोधाभासी चित्र आहे बघा. हे समोर एवढं मोठं छान मेट्रो स्टेशन आहे, खाली छान असं पूर वाहतो. म्हणजे लोक म्हणजे जे पुणेकर येतात ना पूर बघायला, हे बघा सगळे सेल्फी काढतात ही सगळी मंडळी. म्हणजे हा झेड ब्रिजवर नेहमी ही बघे मंडळी असतात ते पूर बघायला येतात, पण त्याच्याच बाजूच्या पुलाच्या वाडीत पुराचं पाणी घुसले याचं मात्र कोणालाही फारसं सोयरसुतक असले तिथं जाणवत नाही. म्हणजे थोडक्यात हे गोरगरिबांचं काही आयुष्य आहे की नाही असाच प्रश्न या निमित्ताने खेदाने इथं विचारावासा वाटतो प्रशासनाला आणि शासनाला. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee 24.